नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे सर्वांनाच भजी खावीशी वाटतात. तर आज आपण पनीरचे भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं बेसनचं पीठ भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप इतकं बेसन घेतलंय, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, अर्धा टीस्पून ओवा, चिमूटभर खायचा सोडा, 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बेसनमध्येच आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया. हळद, लाल तिखट, मीठ आणि खायचा सोडा. सोबतच आपल्याला ओवा हातावर थोडासा क्रश करून यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपण चमच्याने सुरुवातीला एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपलं जर का जास्त पातळ झालं ना तर व्यवस्थित पनीरला चिकटणार नाही. इथे आपलं भजीसाठी लागणारं पीठ बनून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं आपण घट्टसर हे करून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपलं बेसन मुरतंय तोपर्यंत आपण अगदी चटपटीत पनीरचे भजी तयार व्हावे त्यासाठी आपण यावरती काही मसाले काढून घेणार आहोत. तर इथे मी 100 ग्रॅम इतके पनीरचे या पद्धतीने लांब असे तुकडे करून घेतलेले आहेत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1/4 टीस्पून हळद, 1/4 टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सर्व मसाले आपण यावरती काढून घेऊया. आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे चांगलं असं टॉस करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने सर्व मसाले पनीरला व्यवस्थित लागलेले आहेत. आता हे सुद्धा आपण झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. त्यानंतर आपण भजी तयार करणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. इथे आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि पनीरला मसाले सुद्धा मस्त लागलेले आहेत. आता आपण भजी करायला घेऊया.
पनीरचे काही पीसेस आपण बेसनमध्ये काढून घेऊया आणि चांगले बेसनमध्ये असे कोट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने गॅसवरती कढईमध्ये तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून पनीरचा पीस तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. गॅसवरती तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पनीरचे भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅस इथे मीडियम करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती भजी आपण चांगले तळून घेऊया. हे बघा, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. इथे आपले पनीरचे भजी मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले चटपटीत आणि टेस्टी पनीर पकोडे तयार झाले आहेत. हे पनीरचे पकोडे बाहेरून खमंग आणि आतून मऊसर, अगदी मनमोहून टाकणारे आहेत. तर तुम्ही देखील हे पनीरचे पकोडे घरी नक्की बनवून बघा व पावसाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.